सूतम देवकंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु. मित्र हो, तीन तारखेला आपल्या गावातील तात्या गोपीनाथराव सोनाजीराव जाधव वयाच्या पन्नासाव्या वर्षी मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी पुकारलेल्या आंदोलनाला गेले असताना त्यांना अपघात झाला आणि अपघात झाल्याच्या नंतर दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर निदान असं झालं की मेंदूला मार लागल्यानंतर मेंदूला मार लागल्यामुळं त्यांचा प्राणज्योत त्या ठिकाणी मालवलेली आहे. मायबाप हो, या पृथ्वीच्या पाठीवर कोणत्याही जीवानं जन्म घेतल्याच्या नंतर कोठेही जन्म घेऊ, कोणीही जन्म घेऊ, त्याच दिवशी त्या जीवाचा मृत्यू हे निश्चित असत. म्हणून तुम्ही आम्ही काळाच्या नजरेमध्ये फक्त आणि फक्त मृत्यूच्या वाटेवरचे प्रवासी आहोत, त्याच्याहून दुसरं कोणीच नाही. मायबाप हो, या पृथ्वीच्या पाठीवर अनेक साधू संत ऋषी मुनी जपी तपी आले, दहा अवतार आले, पंच अवतार आले, पूर्ण अवतार भगवान श्रीकृष्ण परमात्मा आला, पण त्यालाही या पृथ्वीच्या नियमानुसार जावं लागलं. माणसाला शंभर आयुष्य शंभर वर्ष आयुष्य दिलेलं आहे, पण तो शंभर वर्ष किती जगला याच्यापेक्षा तो व्यक्ती कसा जगला, तो व्यक्ती समाजाच्या कामा आला की नाही. तर तात्या आपल्या गावाच्या, आपल्या मराठा समाजाच्या कामा आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला सामाजिक भावनेतून त्या इतमामाने त्यांच्या पार्थिव देहाला अंत्यसंस्कार करणं समाजाचा भाग आहे. ते त्याच्या कुटुंबाचे आज राहिले नाहीत, ते त्यांच्या गावाचे राहिले नाही, तर ते आज समाजाचे झालेले आहे. त्यांच्या पश्चात एक भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी, सून आहे. मित्र, तुम्हाला आम्हाला या मराठा समाजाला बलिदानाशिवाय काहीही मिळालं नाही. या समाजाला पहिला मोर्चा अण्णासाहेब पाटील यांनी काढला. सरकारने धोका दिला म्हणून अण्णासाहेब पाटलांनी गोळी मारून घेतली. या समाजाचा पहिला बलिदान अण्णासाहेब पाटील आणि या समाजाचा आखरी बलिदान म्हणजे तात्या झालं पाहिजे, याच्यानंतर कोणाचंही बलिदान झालं नाही पाहिजे. ही वेळ येऊ नाही. पण जरांगे पाटलांनी या ठिकाणी लढा उभारलेला आहे.
या परिवाराच्या, या गावाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. या गावावर शोककळा पसरलेली आहे, कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. या दुःखामध्ये आम्ही समाज बांधव म्हणून सगळेच जण या ठिकाणी सामील आहोत. ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की या गावावरचं, या कुटुंबावरचं दुःख कमी करावं ही भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की या मृत आत्म्याला भगवंताच्या चरणी चिर शांती लाभावी अशी मी सर्व समाजातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.